पंढरपूरमध्ये वारकरी बंधूंना पितांबरी प्रॉडक्ट प्रायव्हेट लिमिटेड, ठाणे गेले 19 वर्ष अखंड आषाढवारीमध्ये सेवा करते आहे. पंढरपूर वारीमध्ये वारकरी बंधूंना कंपनीचं वेदनाशामक क्युअर ऑन तेलाने वारकरी बंधूंची मोफत मॉलिश करण्यात आली. पितांबरी कंपनीची टीम 30 जूनला ठाणे येथून निघाली होती. टीमला शुभेच्छा देण्यासाठी कंपनीचे ॲक्टिव्हिटीज मॅनेजर दीपक मढेकर यांच्या हस्ते नारळ वाढवून शुभेच्छा देण्यात आल्या होत्या. या टीमबरोबर सुपरवायझर किशोर शिवले, योगेश विश्वासराव, दीपक बडेकर, विद्याधर घोलप, मनोज धडवे, योगेश पानप यांच्यासह अनेक कर्मचारी सहभागी झाले होते. विविध ठिकाणी विविध टप्प्यांवर वारकऱ्यांना या कंपनीच्या माध्यमातून सेवा देण्यात आली. क्युअर ऑनच्या तेलाने वारकऱ्यांची मालिश करण्यात आली. 14 जुलै ते 18 जुलै रोजी पंढरपूर या ठिकाणी तीन ठिकाणी मॉलिशचे कॅम्प लावण्यात आल्याची माहिती दीपक मेढेकर यांनी दिली.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.